मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तूप कढवण्याची योग्य आणि सोपी पद्धत माहिती आहे का? तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ तुपाबद्दल माहिती. तूप हे आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक आहे असं म्हणतात. तुपामध्ये अनेक असे गुणधर्म आहेत ज्यामुळे शरीरातील अनेक गोष्टींची कमी भरून निघून येते आणि आरोग्याला अनेक फायदे होतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगते तूप बनवण्याच्या काही अशा सोप्या आणि खास टिप्स. सर्वप्रथम दुधावर स्थिर झालेली मलाई वेगळ्या भांड्यात गोळा करा. मलाई जमा होण्यापर्यंत तुम्ही ती फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. पंधरा ते वीस दिवसात मलाई भरपूर प्रमाणात जमा होते.
नंतर त्यात दह्याचं विरजण
विरजण टाकून रात्रभर मलाई फ्रीज बाहेर ठेवा. दहा ते बारा तासानंतर मलाई मिक्सरमध्ये काढून घ्या. त्यात एक ग्लास पाणी टाका. उन्हाळा असेल तर तुम्ही त्यात थंड पाणी टाका आणि हिवाळा असेल तर त्यात थोडं कोमट पाणी टाकू शकता आणि हे मिश्रण चांगले मिक्सरमधून फेटून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तुपाला आयुर्वेदामध्ये अमृत मानतात. तूप हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मिक्सरमधून काढल्यानंतर लोणी वर आला आहे. आता हे लोणी आपण हाताने किंवा चमच्याने एका कढईमध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला पुढे आता तूप कढवण्याची प्रोसेस करायची आहे. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, तूप बनवताना त्यात थोडेसे मीठ टाकून त्याला रवीने फेटल्यास लोणी लवकर तयार होतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का एका व्यक्तीनं दररोज किती तूप खायला हवं? साधारणपणे निरोगी व्यक्तीने दररोज एक ते दोन चमचा म्हणजेच दहा ते वीस ग्राम तूप खाणे आरोग्यासाठी चांगले आहे. संपूर्ण लोणी कढईमध्ये काढल्यानंतर त्याला मंद आचेवर चांगल्या प्रकारे ढवळत राहा. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, तूप कढवताना विड्याचे पान टाकू शकता, कारण विड्याच्या पानात कॅल्शियम असते आणि तुपाच्या कणांना मोठे होण्यास मदत होते आणि तूप रवाळ बनते.
विड्याचे
विड्याचे पान नसल्यास तुम्ही तुळशीचे पानही टाकू शकता. तुळशीच्या पानाने मस्त सुवास येतो आणि आणि तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंट असते. तूप कढवताना तुपात दोन ते तीन लवंगाही घाला म्हणजे तुपाला चांगला सुवास येतो. तूप झाल्यानंतर त्याला चाळणीने एका भरणीत काढून घ्या. रोज सकाळी रिकाम्या पोटी दोन चमचे तूप कोमट पाण्यात मिसळून प्यायल्याने शरीराला अनेक फायदे होतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच मराठी खास टिप्स ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.